नमस्कार, दीपास किचनमध्ये आज आपण 5च मिनिटांमध्ये तयार होणारा अंडा मसाला ब्रेड टोस्ट बनवतोय. विशेष म्हणजे 2 अंड्यापासून अगदी जास्तीत जास्त नाश्ता तुम्ही बनवू शकता. मुलांच्या डब्यासाठी, ब्रेकफास्टसाठी हा एक चांगला पर्याय आहे. अगदी कुरकुरीत आणि एकदम चटपटीत हा असा अंडा मसाला ब्रेड टोस्ट बनला जातो. अगदी सोपी रेसिपी आहे आणि तितकीच चविष्ट आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 2 अंडी घेतलेली आहेत. आता ही अंडी आपण फोडून एका दुसऱ्या भांड्यामध्ये घ्यायची आहेत आणि एका फोर्कच्या चमच्याच्या साहाय्याने ही अंडी अगदी व्यवस्थित अशी आपण फेटून घ्यायची आहे. अंडी फेटत असताना हा चमचा वापरल्यामुळे अंडी व्यवस्थित अशी फेटली जातात, तुम्ही ते बघू शकता. त्यानंतर इथे मी थोडासा बारीक चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे. तसेच इथे आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर सुद्धा घालायची आहे. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. तसेच पाव चमचा मी इथे लाल मिरची पावडर घालणार आहे. तसेच इथे पाव चमचा मी ओरिगानो घातलेला आहे. त्यामुळे एकदम मस्त असा आपला अंडा मसाला ब्रेड टोस्ट बनवून तयार होतो. आता आपण याला परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता, आपलं हे अंड व्यवस्थित असं फेटून झालेलं आहे. त्यामध्ये मसाले सुद्धा अगदी व्यवस्थित असे मिक्स झालेले आहेत. त्यानंतर मी गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन हलकासा गरम झाला की त्याला आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत आणि यावरती थोडंसं आपण अगदी तेलसुद्धा सोडणार आहोत. तर आपण इथे ब्रेड अगदी कुरकुरीत असा याला टोस्ट करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे व्हाईट ब्रेड घेतलेला आहे. व्हाईट ब्रेडऐवजी तुम्ही ब्राऊन ब्रेडसुद्धा इथे वापरू शकता. तुमच्या आवडीनुसार कोणताही ब्रेड वापरला तरी चालेल. त्यानंतर हा ब्रेड या मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित असा डीप करायचा आहे. तर मी याला दोन्ही बाजूने व्यवस्थित असं ब्रेड या अंड्यामध्ये डीप करून घेतलेला आहे. आता आपण पॅनवरती ठेवूयात आणि लो टू मीडियम गॅसवरती हा ब्रेड अगदी कुरकुरीत होईपर्यंत किंवा मस्त असा लालसर भाजेपर्यंत आपण याला टोस्ट करून घ्यायचा आहे. तर हा अगदी झटपट होणारा नाश्त्याचा प्रकार आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने अंडा मसाला ब्रेड टोस्ट बनवू शकता. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आणि एकदम कमी वेळेमध्ये हा तुम्ही अगदी चटपटीत असा मस्त नाश्ता बनवू शकता. तर ब्रेड आपण दोन्ही बाजूने अगदी लालसर होईपर्यंत व्यवस्थित असा टोस्ट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही ते बघू शकता, काही मिनिटांमध्येच आपला ब्रेड व्यवस्थित असा टोस्ट झालेला आहे आणि याला मस्त असा कलर सुद्धा आलेला आहे. तर एकदम चटपटीत हा मसाला ब्रेड टोस्ट लागतो. तर इथे आपला हा भाजून झालेला आहे. आता आपण याला दुसऱ्या डिशमध्ये काढून घेऊयात आणि अगदी याच पद्धतीने बाकीचे राहिलेले ब्रेड स्लाइस सुद्धा आपण अशाच प्रकारे टोस्ट करून घेऊयात. तर त्यासाठी मी पॅनला आता फक्त थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ब्रेड स्लाइस आपण अंड्यामध्ये डीप करून घ्यायचं आहे आणि पॅनवरती मीडियम टू लो गॅसवरती आपण याला परत एकदा व्यवस्थित असं टोस्ट करून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता, अगदी झटपट असा आपला हा अंडा मसाला ब्रेड टोस्ट बनवून तयार होतो. तर अगदी सोपी रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तर इथे आपला हा दोन्ही बाजूने मस्त असा ब्रेड टोस्ट करून झालेला आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवते, तो अगदी कुरकुरीत सुद्धा बनला जातो. त्यामुळे मुलांसाठी किंवा आपल्या सर्वांसाठीच हा एकदम झटपट होणारा आणि एकदम चटपटीत असा हा नाश्ता आहे. तर तुम्ही अजून तुमच्या आवडीनुसार यामध्ये मसाले घालू शकता आणि हा अंडा मसाला ब्रेड टोस्ट बनवू शकता. अगदी याच पद्धतीने आपण बाकीचे राहिलेले सर्व ब्रेड टोस्ट करून घेतलेले आहेत. तर इथे आपले 2 अंड्यामध्ये 4 ब्रेड टोस्ट करून झालेले आहेत. आता आपण यातील एक ब्रेड घेऊयात आणि त्याला सँडविचच्या आकारामध्ये कट करून घेऊयात. तुम्ही ते बघू शकता, अगदी मस्त असा कुरकुरीत आणि एकदम क्रिस्पी असणारा हा आपला अंडा मसाला ब्रेड टोस्ट बनवून तयार आहे. तर हे ब्रेड टोस्ट तुम्ही सॉससोबत सर्व करू शकता. चला तर मग आपण सॉससोबत सर्व करूयात. त्यामुळे मुलांना सुद्धा हे आवडतात आणि तुमच्या मुलांच्या टिफिनसाठी एक नाश्त्यासाठी हा एक चांगला पर्याय आहे. अगदी कमी वेळेमध्ये हे तुम्ही अंडा मसाला ब्रेड टोस्ट बनवून देऊ शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिकसुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान इन्स्टंट होणाऱ्या रेसिपी पाहायला मिळतील. नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.